KHANAVAL या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अरबी फ्राय. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीजसाठी KHANAVAL चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर अरबी फ्राय बनवण्यासाठी मी अरबी 10 मिनिटं पाण्यात ठेवली. तर आपण जेवढ्या वेळ ही पाण्यात ठेवू ना तेवढी त्याची माती मस्त अशी निघून जाते. आता ह्या अरबीला आपण परत पाण्याने एकदा स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेऊ. तर बघा, ही अशा प्रकारे साल काढून घ्यायची, सुरीनेच काढायची. तर ही अशी अरबी साल काढताना चिरताना हाताला अशी खाज येते थोडीशी, मग त्यासाठी काय करायचं, गरम पाण्याने हात धुवायचे. थोडंसं गरम पाणी करायचं आणि मग हात धुवून घ्यायचे, म्हणजे खाज निघून जाते हाताची. अशी साल काढल्यानंतर बघा मस्त अशी आवडतील तसे आपण त्याचे काप करून घ्यायचे. असे लांब लांब उभ्या फोडी केल्या तरी चालतील, छोटे छोटे काप केले तरी छानच लागेल. तर अशा प्रकारे आता आपण ही अरबी सगळी चिरून घेऊ. सगळ्या अरबीचे साल काढून घेतलेत आणि अशीच आता आपल्याला ही चिरून घ्यायची. तर ही अरबीची ही फ्राय आहे ना टिफिनसाठी एकदम बेस्ट आहे, लहान मुलांसाठी पण खूप छान आहे. जे अरबी खात नसतील ना त्यालाही ही फ्राय आवडेल. तोंडी लावायला किंवा अशी चपाती फुलक्याबरोबर ही मस्त लागते, खूप अशी छान कुरकुरीत लागते. आता ही छानपैकी माझी चिरून झाली, या पाण्यामध्ये घालते. परत काही खडा माती असली तर त्याने निघून जाईल. आपल्याला परत एकदा धुवून घ्यायची आहे. तर ती खूप माती असते ना याच्यामध्ये, तर ती थोडं परत एकदा धुवून घेतली ना मग राहिल्या साहिलेली ती पण निघून जाईल. पांढरी शुभ्र अरबी दिसते बघा मस्त. आता ही आपण फ्राय करून घेऊ. आता तवाही छान गरम झालाय, थोडंसं तेल घालून पाव चमचा जिरं घालू. जिरं फुलल्यानंतर अरबी घालू. फटाफट होते ही अरबी फ्राय, नक्कीच करून बघा आणि खूप छान लागते. आता 2-4 मिनिटं असं परतून घेऊ अरबीला तेलामध्ये. बघा छान अशी परतून घेतली 2-4 मिनिटांसाठी. आता यावर आपण झाकण ठेवू. मस्तपैकी 3 ते 4 मिनिटांनी पाहूया किती मऊ दिसते बघा, सुंदर दिसते अरबी, छान फ्राय झाले. तर शिजले का पाहू, शिजले, लगेच शिजते झाकण ठेवल्यामुळे. आता यात आपण घालू कांदा लसूण मसाला. तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही मसाला घालू शकता ठेवणीचा घरातला, आणि पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालून आता ही अरबी मस्तपैकी मसाल्यामध्ये परतून घेऊ. छान असा सगळीकडून मसाला लागला पाहिजे. छान परतून घेतल्यानंतर अरबी बघा किती सुंदर दिसते, सगळीकडून छान मसाला लागलाय आणि अगदी सुटसुटीत झाले, कुरकुरीत झाले. तर आता छानपैकी आपण अरबी फ्राय प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती छान अशी कुरकुरीत दिसते. फुलके आणि चपाती सोबत खूप छान लागते, किंवा अशी नुसती खाल्ली ना तुम्ही तरी मस्तच लागेल. तर आता ही मस्तपैकी आपली अरबी फ्राय झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.